हो.
आवाज बंद केलेला आहे. नाही, आवाज नाही बंद केलेला आहे, चालूच आहे. चालूच आहे हो. दोन व्हिडिओला लाईक कमेंट केलं मी तुमच्या लॉंगवाल्या व्हिडिओला. तुम्ही आज लाईक कमेंटच नाही केलं. एका व्हिडिओलाच करता तुम्ही बापा. करा हो, सपोर्ट करा ताई. कधी मोनो होईल व बाई माझं, काही समजून नाही राहिलं. कधी मोनो होणार हो? नमस्कार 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 नमस्कार. अरे बापरे, नमस्कार नमस्कार. तुम्हाला पण नमस्कार नमस्कार. दोन व्हिडिओ बघितले बापा तुमचे मोठे मोठे. चिकन कसं करायचं मसाल्यातलं आणि एक तो नाशिकच्या त्या गणपती बाप्पाचा. दोन्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहिले आणि लाईक कमेंट पण केलं. आणि तुम्ही कधी करता माझ्या व्हिडिओला? माझ्या व्हिडिओला कधी करता तुम्ही लाईक कमेंट? ओ ताई, क्रांतीताई, तुम्ही कधी करता माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट? करा करा, सपोर्टिंग करा, सपोर्टिंग करा. दोघं जण आहे, कोणी तर लाईक कमेंट करा ना रे. या रे. जेवण झालं का तुमचं क्रांतीताई? लय घाणेरडे लोक येतात हो बाई माझ्या लाईव्हला, काय करू? बऱ्या गेल्या त्या कोण्या वर्षाच्या लाईव्हला. लय घाण कमेंटा करतात बापा, लयच बोलतात, खूप बोलतात बाई. मला काय करू, मी हान्याच झाली. असं वाटते लाईव्हच नाही घ्यावं आता. लाईव्हच नाही घेत उद्यापासून, मरू दे तिकडे. करा करा, सपोर्टिंग करा. लाईव्ह घेतली का आता? तुमची लाईव्ह होते का चालू? नम तुमची लाईव्ह होते का म्हटलं चालू? कधी करता चालू तुमची लाईव्ह? माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करा बा. शॉर्ट व्हिडिओच आहे माझे, काही लॉंग व्हिडिओ पण आहे, एक एक मिनिटाचे, दोन दोन मिनिटाचे. तुम्ही काही सपोर्टच करत नाही बाई आता. लय देवदेव फिरून राहिले तुम्ही, देवदेव लय करत आहे.
Thank you, thank you, thank you. Support केल्याबद्दल thank you, thank you क्रांतीताई. क्रांतीताई thank you, क्रांतीताई thank you. कोणीच नाही आलं, सगळे तिच्या याच्यावर पळाले. जवान पोरीच्या याच्यावर पळाले. कोणती होय तर बापा, मला तर माहितीही नाही, कधी पाहिलंही नाही म्या. कोणाला दोघ जण लाईक केलं बाई, दोघ जण. क्रांतीताई गेल्या काय? क्रांतीताई गेल्या का तुम्ही? कोण आहे 2 नंबर? करा कमेंट करा. घेतलं बाई घेऊन 2 लाईक. काय होऊन राहिलं काय माहित बाई फोनले. फोनानं बी कंटाळा आला. लगेच चाललं जाते याच्यातलं. थांबल्या काऊन व? क्रांतीताई गेल्या काय? गेल्या का क्रांतीताई? अरे करा ना कमेंट, काऊन थांबल्या? करा व कमेंट.